तीनवी जयंती साजरी करीत आहोत आणि त्या निमित्तानं आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय नूर शेख सर यांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. आदरणीय सरांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद. आदरणीय सरांना विनंती करतो. All the house masters, you are requested, please come on the stage. Both the supervisors. या क्षणी मी आपणा सर्वांचं आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतो. कोपरगावच नव्हे तर संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यासाठी ज्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं, सामाजिक सहकार, राजकीय क्षेत्रामध्ये कारकीर्द गाजवत असताना या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्रिपद सुद्धा ज्यांनी भूषवलं आणि ज्यांनी या गोरगरीब जनतेच्या, कष्टकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या ग्रामीण भागामध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पहिली इंग्लिश मीडियम शाळा चालू केली, ती आपणा सर्वांचे आधारवड कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची आज आपण एकशे तीनवी जयंती साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने माननीय प्राचार्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, दोन्ही विभागाचे सुपरवायझर्स यांना मी विनंती करतो, आपण आदरणीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावं. कर्तृत्व आणि पितृत्व या सर्व विशेषतांचं संगम स्थान असणारं बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब. फक्त राजकारणच नव्हे तर राजकारणातून समाजकारण करताना तळागाळातील कष्टकऱ्यांचे भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून अथक प्रयत्न करणारे कर्मवीर शंकररावजी काळे साहेब आणि त्यांची आपण आज एकशे तीनवी जयंती साजरी करत आहोत.
इकडे पाहिजे असं.
असं फिरवीत राहा.
त्यांच्या एकशे तीनव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांच्या वतीने मी
करशील का?
हे उभं राहावं लागेल इकडं.
त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आपल्या मराठी विभागाच्या
खुर्ची घे ना तिकडं. खुर्ची घेऊन बस.
म्हणजे बस इकडंच बस, इकडं बसतो ना.
सौ रेखा जाधव मॅडम यांना विनंती करतो.
नाही, हँडल करतो.
करशील ना?
हम्म करतो.
बस, बस.
हां, बस, ओके.
धन्यवाद सर. सुप्रभात. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नूर शेख सर, प्राथमिक व माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम, माननीय आढाव सर, त्याचप्रमाणे office O S Shri Dalvi sir, सर्व हाऊस मास्टर्स, उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आज कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांची एकशे तीनवी जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. प्रथमतः आपणा सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. गोदातीरी गौतमाच्या विश्वकल्याणाचे अमृतबिंदू ज्या काही थोर नररत्नांना लाभले त्याच त्यापैकीच कोसाका उद्योग समूहाचे आद्यशिल्पकार व कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माजी खासदार कैलासवासी शंकररावजी काळेसाहेब यांच्याबद्दल बोलताना एवढे सांगावेसे वाटते की साहेब म्हणजे एक महान कर्मयोगी, एक बहुआयामी आदर्श व्यक्तिमत्व, सहस्ररश्मी विकास सूर्य, ऋषितुल्य शिक्षण महर्षी, कुशल समाज अभियंता, यशस्वी उद्योगरत्न, मानवतेचा महान नंदादीप, सुसंस्कृत विश्वासू राजकारणी, बहुजन समाजाचा भक्कम आधारवड, लोकप्रिय नेतृत्व, चरित्रसंपन्न व कुशल मार्गदर्शक अशी विशेषणे आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने सार्थ करणारे अलौकिक व्यक्तिमत्व आणि आपल्या संस्थेचे आधारवड आदरणीय कैलासवासी माजी खासदार श्री शंकररावजी काळे साहेब. कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व यांचा अप्रतिम सुरेख संगम म्हणजे साहेब. प्रतिकूल परिस्थितीतून उच्च शिक्षण घेतलेले साहेब राजकारण, समाजकारण, सहकार, कृषी कृषी, बँक, उद्योग, क्रीडा, शिक्षण अशा विविध क्षेत्रात आपल्या अभूतपूर्व योगदानाने साहेबांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटलांचा वारसा साहेबांनी समर्थपणे सांभाळला. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन म्हणून अत्यंत पारदर्शक प्रदीर्घ काळ उच्च दर्जाचे काम करून संस्थेची कीर्ती पताका सन्मानाने फडकवत ठेवली. शिक्षण सम्राट होण्यापेक्षा शिक्षण महर्षी म्हणून ऋषितुल्य योगदान दिले. साहेब म्हणजे माणुसकीचा जिवंत झरा, मानवतेचे महान पुजारी. साहेबांनी जीवनातील अनेक दुःखे खिलाडू वृत्तीने पचवली. मग ते निवडणुकीतील पराभव असो, प्राणप्रिय मातोश्री राधाई यांचा मृत्यू असो किंवा गृहलक्ष्मी सौ सुशीलामाई यांचे अकाली निधन असो, अशा अनेक दुःखद घटना त्यांनी समर्थपणे साहिल्या. कर्करोगासारख्या असाध्य आजारावर प्रसन्न मनाने मात करीत मृत्यूला हसतमुख सामोरे जाणारे साहेब खऱ्या अर्थाने मृत्युंजयच आहेत.
साहेबांनी आपल्या राजकारणात धनापेक्षा माणूस कमवला, कारण माणूस हा माणसाच्या अस्तित्वानंतर माणसातील माणूसपण जपून ठेवत असतो, ही त्यांची श्रद्धा होती. जिव्हाळ्याचे सर्वसामान्य व्यक्तींशीही त्यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. समाजाच्या सुखदुःखात सहभागी होताना त्यांना नेहमीच आनंद वाटायचा. खरं तर शंकररावजी काळेसाहेब म्हणजे राजकीय क्षेत्रातलं एक अतुलनीय व्यक्तिमत्व, कारण राजकारण हे साहेबांच्या वाट्याला काही घराण्याच्या परंपरेने आलेलं नव्हतं. फक्त एक सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या आणि धार्मिक प्रवृत्तीच्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सुखदुःखाच्या झळा सोसत प्रामाणिकपणे आयुष्य जगणाऱ्या आणि स्वाभिमानी कुटुंबातील साहेबांचा जन्म फक्त एका सामाजिक जाणीवेतून आणि समाजातील शोषित बहुजनांना आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी देण्याच्या उद्देशाने सहकारी चळवळीतून राजकारणात प्रवेश केला. साहेबांनी राजकारण अतिशय प्रामाणिकपणे केलं. चरित्र संपन्न व प्रगल्भ व्यक्तिमत्व ही त्यांची राजकीय वर्तुळातील खरी ओळख. स्वर्गीय साहेब म्हणजे एक दूरदृष्टी असलेला नेता. मला जाणवलेली साहेबांच्या दूरदृष्टिकोनाचं एक जिवंत उदाहरण द्यायचं झाल्यास दोन हजार पाच सहा मध्ये जेव्हा गौतम पब्लिक स्कूल पूर्णपणे बंद होण्याच्या मार्गावर आलेली असताना जेथे जाणकारांनी साहेबांना शाळा बंद करून साखरेचे गोदाम या ठिकाणी करा, पण त्याच काळात साहेबांना माननीय प्राचार्य श्री नूर शेख सरांच्या रूपाने अगदी नावाप्रमाणेच कोहिनूर हिरा मिळाला व गौतम पब्लिक स्कूलची संपूर्ण जबाबदारी सरांवर सोपवली. साहेबांनी टाकलेला टाकलेला विश्वास सार्थ करीत दोन हजार सहा ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतच्या अठरा वर्षाच्या काळात गौतम पब्लिक स्कूल स्कूलने जो स्कूलचा जो कायापालट झाला त्यानंतर पुन्हा शाळेने कधी मागे वळून पाहिले नाही व पाहणारही नाही. शाळेची जी भरभराटी झाली याची आपण सर्वजण साक्षीदार आहोत. तात्पर्य एवढेच की साहेबांना माणूस ओळखण्याचेही नजर होती. आदरणीय साहेब हे फक्त सहकाराचेच नव्हे तर समाजाचे दीपस्तंभ होते. त्यांचे जीवन कार्य हे संपूर्ण महाराष्ट्राला दिशादर्शक ठरले. स्वर्गीय साहेबांनी सातत्याने अहमदनगर जिल्ह्याच्या संपूर्ण विकासात मोलाचं सहकार्य केलं. खरं तर शिक्षण महर्षी व्यक्तिमत्वाची उणीव अहमदनगर जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासाला नक्कीच जाणवेल. साहेबांनी करून ठेवलेल्या या डोंगरा एवढ्या महान कार्यासाठी त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी सामान्य जनता मोठ्या विश्वासाने बघत आहेत व समर्थपणे पाहत आहेत ते आपल्या संस्थेचे चेअरमन आणि माजी आमदार श्री अशोक दादा काळे, प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, तसेच आपल्या संस्थेच्या सहसचिव माननीय सौ स्नेहलताई शिंदे व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्या तालुक्याचे युवा नेतृत्व आशुतोष दादा काळे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ चैतालीताई काळे ही आपल्या खांद्यावर समर्थपणे पेलत आहेत.
आपला अधिक वेळ न घेता पुढील वक्त्यांनाही बोलायचे आहे. शेवटी काय तर साहेबांच्या या महान कार्याचा वसा घेत मार्गक्रमण करणे हीच खऱ्या अर्थाने साहेबांना श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण आदरणीय साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडून सांगत असताना साहेब या राजकारणाव्यतिरिक्त देखील समाजकारण किती छान पद्धतीने आणि मायाळू पद्धतीने हाताळत होते याचा उहापोह केला. यामध्ये एक गोष्ट मात्र नम्रपणे मला नमूद करावीशी वाटते की साहेबांच्या वस्तीवर जेव्हा जेव्हा कोणीही कार्यकर्ता असेल, कोणीही माणूस असेल, ते जेव्हा गेले तेव्हा ते कधीही उपाशीपोटी बाहेर आले नाही. साहेबांना भेटायला गेल्यानंतर पहिला आतून कॉल यायचा त्यांच्या अटेंडंटला की बाहेर जे आलेले आहेत त्यांना अगोदर चहा नाश्ता द्या आणि मग ते आमच्याशी बोलतील. असं एकदा मला सर या निमित्ताने आठवण पण झाली म्हणून सांगतो. साहेबांचं आता आठवत नाही नक्की कितवा वाढदिवस होता, पण साहेबांची तब्येत थोडीशी खालावलेली होती शेवटच्या काळामध्ये आणि मला कारखान्याकडून शेतकी निवास म्हणून सांगण्यात आलं की आपल्याला साहेबांची रांगोळी तिथे करायची आहे. रांगोळी करण्यासाठी मी साधारणतः साडेपाच वाजता पहाटे तिथे वस्तीवर गेलो. बाहेर माझा पॅड आणि ते सगळं तयार केलं, चालू केलं. मात्र साहेबांची जी दिन दिनचर्या ठरलेली होती, डॉक्टरांनी जी सांगितली होती की त्यांना सकाळी पाच साडेपाच सहाला उठून त्यांना मात्र थोडंसं वॉक करून यायला लावायचं. आणि मी माझं सगळं साहित्य वगैरे आवरून असं छानपैकी मांडून बसलेलो आणि साहेब आणि त्यांचे अटेंडंट त्यांना धरून ते बाहेर आले आणि आल्यानंतर पाहिलं मी खाली करतो आणि त्यांना विचारलं की कोण आहे रे बाबा. मग मी उठलो आणि मग म्हटलं साहेब मी चव्हाण सर आणि मी इकडे रांगोळी बनवतो. कशाची? म्हटलं तुमचा वाढदिवस आहे ना, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुमची रांगोळी बनवणार आहे. अरे वा वा वा, किती आनंद झाला मला, काय सांगू मला म्हणे. आणि लगेच अटेंडंटला म्हणे थांब मी इथे थांबतो, तू पहिला चहा घेऊन ये त्याला. तर त्याला मध्ये पाठवलं त्या अटेंडंटना आणि तेवढ्या सकाळी पहिला चहा करून आणून मला पाजला आणि मग साहेब पुढे चालायला गेले, वॉक करायला गेले. आणि आल्यानंतर हे फोटो वगैरे काय, पण म्हणजे सांगायचं तात्पर्य फक्त यातनं एक होतं की वेळ काळ किंवा स्वतःची परिस्थिती, आपली अवस्था, आपली शारीरिक परिस्थिती काय असेल ते बाजूला सारून समोर आलेल्या व्यक्तीला कनवाळू पद्धतीने त्याला जीव लावून किंवा या पद्धतीने हँडल करणं हे त्याच ऋषितुल्य माणसांना जमू शकतं. या निमित्ताने मला नमूद करावंसं वाटतं. आणि अशी माणसं खूप रेअर असतात, दुर्मिळ असतात आणि ते आपल्याला लाभलं, त्यांचं सानिध्य लाभलं आणि त्यांचा आशीर्वादाचा हात आजही आपल्या या संपूर्ण परिसरावर किंवा आपल्या गौतम पब्लिक स्कूल परिवारावर आहे आणि त्याचंच आपलं खऱ्या अर्थाने भाग्य आहे असं मी समजतो. यानंतर आपले मराठी विभागाचे पठाण सर यांना विनंती करतो आपणही या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सर.
मी शब्दांना तोलत आहे काळे कुटुंबियांच्या ऋणात राहून, मी शब्दांना तोलत आहे काळे कुटुंबियांच्या ऋणात राहून, आपणा सर्वांशी बोलत आहे राधाईच्या पुत्राची यशोगाथा सांगण्याचे स्वप्न पाहून, राधाईच्या पुत्राची यशोगाथा सांगण्याचे स्वप्न पाहून. मित्रांनो, आज सहा एप्रिल, सहा एप्रिल हा खरोखर माहेगाव देशमुख या गावासाठीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी एक भाग्याचा दिवस ठरला. कारण की सहा एप्रिल एकोणावीसशे एकवीस रोजी राधाईच्या पोटी कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी जन्म घेतला माहेगाव देशमुख या गावामध्ये. आणि विशेष म्हणजे परिस्थिती खालावलेली म्हणता येईल, कारण की शेतकरी कुटुंब जरी असलं तर त्या दरम्यान माहेगाव देशमुख मधली शेती एवढी विकसित नव्हती, पाण्याची टंचाई होती. आणि अशा अवस्थेमध्ये देवराव विठोबा काळे हे जे आहे हे स्वतः शेतामध्ये स्वतः राबत होते. त्यांच्या पत्नी शेतामध्ये राबायच्या, स्वतः काम करायचे आणि हळूहळू त्यांची सुधारणा झाली. त्या दरम्यान काळे साहेबांचा जन्म ज्वारीच्या शेतामध्ये ज्वारीची सोंगणी करत असताना झालेला आहे. आणि असे हे काळे साहेब जे एका छोट्याशा शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आले, मात्र देवराम बाबांची इच्छा खूप दीप्यमान होती. त्यांना वाटायचं की माझ्या मुलाने शिक्षण घ्यावं, मोठं व्हावं. आणि त्या विचाराने देवराम बाबांनी साहेबांना शिक्षण द्यायला सुरुवात केली. आणि प्राथमिक शिक्षण त्यांनी माहेगाव देशमुख येथील जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेमध्ये घेतलं आणि पुढचे शिक्षण घेण्यासाठी ते पुण्याला गेले. पुण्यामध्ये असताना त्यांनी B S C B B S C B E civil ही पदवी प्राप्त केली. त्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याचा लढा सुरू होता आणि स्वातंत्र्य लढ्यामुळे भारावलेले त्या काळी जे तरुण होते ते या लढ्यामध्ये सहभागी झालेले होते. त्यातच सहभागी असलेले आपल्या संस्थेचे संस्थापक माननीय शंकररावजी काळेसाहेब हे देखील त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतलेला होता. आणि लपून छपून त्यावेळी ते त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घ्यायचे. निरोप छोटी मुलं त्यावेळेस जशी कामं करायची, छोटी मुलांना जसं आपण एखादं काम सांगतो की इकडे याला जाऊन हा निरोप दे, तो निरोप दे, त्या पद्धतीने काळे साहेबांनी त्यांच्या कॉलेजच्या जीवनामध्ये त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये मेसेज पोहोचवण्याची कामं केली, मेसेज देण्याची कामं केली. आणि पुढे चालून त्यांचे शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना चांगल्या पगाराची नोकरी देखील लागली. परंतु पित्याच्या इच्छा खातर त्यांच्या वडिलांना वाटायचं की मुलांनी आपली शेती चांगली सांभाळावी आणि म्हणून साहेबांनी नोकरी सोडली आणि त्यांना समाजकारणाचाही थोडासा छंद होता, कारण की स्वातंत्र्य संग्राममध्ये ते होते आणि त्यांना विकास करायचा होता आपल्या गावाचा, आणि म्हणून त्यांनी ती नोकरी सोडली आणि आपल्या गावामध्ये येऊन सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली. समाजकारण त्यांचं सुरू झालं. एकोणावीसशे बावन्न साली शेतकरी कामगार पक्षातून पहिली आमदारकी त्यांनी लढवली. त्या आमदारकीमध्ये त्यांना अपयश आलं आणि ते अपयश त्यांनी ते पचवलं आणि त्यातून त्यांनी धडा शिकला आणि पुढे मग एकोणावीसशे त्रेपन्न मध्ये माहेगाव देशमुख विविध कार्यकारी सोसायटीची स्थापना त्यांनी केली आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने त्यांच्या या समाजकारणाला सुरुवात झाली. त्यावेळी सहकाराचं वारं आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरत होतं आणि त्याच काळामध्ये विठ्ठलराव विखे पाटील यांनी प्रवरानगर येथे पहिला सहकार तत्वावरती पहिला सहकारी साखर कारखाना सुरू केला आणि मग साहेबांना वाटायला लागलं की आपणही आपल्या भागामध्ये असा एखादा कारखाना सुरू करायला हवा आणि त्या विचाराने काळेसाहेब बाहेरले गेले आणि त्यांनी कार्य करायला सुरुवात केली. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो की आज आपण एखाद्या कामगाराला जर काम सांगितलं तर त्याला सुद्धा वाईट वाटतं की याने मला हे काम सांगितलं, परंतु त्यावेळी साहेबांना कारखाना उभा करायचा होता. साहेबांनी कोणताही विचार केला नाही. वेळ प्रसंगी त्यांनी शेतकऱ्याच्या घरापर्यंत, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत जाण्याची हिंमत केली आणि शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आपल्याला कारखाना उभा करायचा आहे. कारखाना उभा करणं ही काही चेष्टेची गोष्ट नव्हती, हे सहजासहजी जमण्यासारखं नव्हतं त्या काळामध्ये. त्यावेळेस त्यांना माणसं जोडायची होती, अनेक माणसं संघटित करायची होती आणि माणसांच्या मदतीने त्यांना तो कारखाना सुरू करायचा होता. आणि त्यावेळेस काळेसाहेब शेतकऱ्याच्या दारामध्ये जाऊ लागले, शेतकऱ्याशी संपर्क साधू लागले आणि त्यावेळेस वेळ प्रसंगी त्यांनी शेतकऱ्याची गुरंढोरं देखील सांभाळली. गुरंढोरं सांभाळून त्या शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचं काम केलं आणि अगोदर त्यांना कारखान्याचे सभासद करून घेतले. अगोदर त्यांनी सभासदांची एक फौज तयार केली आणि मग त्यापुढे त्यांनी कारखाना बांधायला सुरुवात. त्या दरम्यान जेव्हा आपला कोपरगाव सहकारी साखर कारखान्याची निर्मिती सुरू होते त्या दरम्यान कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्राचा दौरा करत होते. त्यांना रयत शिक्षण संस्था वाढवायची होती आणि ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते. आणि त्या दरम्यान राधाई बंगला जो आहे वस्तीवरचा, त्या बंगल्यावरती स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील आलेले होते. माहेगाव देशमुख ही खरोखर एक पुण्यभूमी आहे. अनेक चांगल्या चांगल्या संतांचे, अनेक महान व्यक्तींचे पाय त्या भूमीवरती येऊन गेलेले आहेत.
त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलांशी साहेबांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेतून कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांसाठी कारखाना सुरू केला ऊसाचा, ही खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. पण तुम्ही जसा शेतकऱ्यांच्या हितासाठी साखर कारखाना सुरू केला तसाच मी या शेतकऱ्याच्या दीन दुबळ्या मुलांना मुलींना शिक्षण देण्यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करतोय, ती सुरू करतोय आणि त्याच्यासाठी मला तुमची गरज लागेल, तुमची मदत लागेल. ज्या पद्धतीने तुम्ही कारखाना सुरू करायला हातात घेतला आणि तो पूर्ण केला त्या पद्धतीने मलाही थोडीशी तुमची मदत लागेल. मला देखील तुम्ही रयत शिक्षण संस्था वाढवण्यासाठी मदत करा. हे वाक्य जेव्हा कर्मवीर अण्णांनी काळे साहेबांना सांगितलं तेव्हापासून त्यावेळेस कर्मवीर अण्णा काळे साहेबांना म्हटले होते की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्था वाढणार नाही तोपर्यंत मी माझ्या दाढीचा केस सुद्धा काढणार नाही. हे वाक्य कर्मवीर अण्णांचं होतं आणि या वाक्याने काळे साहेब भारावून गेले आणि तिथून पुढे त्यांनी रयत शिक्षण संस्थेचं कार्य करायला सुरुवात केली आणि अण्णांना दिलेला शब्द त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये पूर्ण केला आणि महाराष्ट्रभर आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाखा त्यांनी वाढवण्याचं काम केलं. त्या दरम्यान काळे साहेब रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन देखील झाले आणि चेअरमन पद भूषवत असताना त्या त्यांच्या शेतामध्ये काही महिला कामाला यायच्या. तर काळे साहेब स्वतः त्यांना विचारायचे, तुमची मुलं आहे का शिकली, दहावी पास झालेलं कुणी आहे का? अशी जी मुलं होती त्या कामगार महिलांची, त्यांना बळच काळे साहेबांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिपाई या पदावर कामावलं. आज परिस्थिती वेगळी आहे, आज नोकरी मिळता मिळत नाही आणि मिळवली तर ती टिकवणं अवघड जातं. ही अवस्था आज निर्माण झालेली आहे. परंतु काळे साहेबांनी गोरगरिबांची कामं केली, याला समाजकारण म्हणतात. काळे साहेबांनी, मी काळे साहेबांना अतिशय खूप जवळून बघितलेलं आहे. माझा जन्मच त्या वस्तीवर झालेला आहे की ते कसे आहे, त्यांच्या घरामध्ये मी स्वतः काम केलेलं आहे. मी काम करत असताना अशोक दादांचा आवाज आणि तो आवाज म्हटल्यावर चांगले चांगले हातरून जातात, घाबरतात. मी घाबरायचो. साहेब एक दिवस मला म्हटले, अरे राजा एवढा काय घाबरतो, एवढा काय पळतो, पळायचं नाही, त्याला घाबरायचं नाही, तो काय वाघ नाही. तर अशा पद्धतीने काळे साहेबांनी काम केलं आणि त्यांच्या शेतामध्ये काम करणारे, त्यांच्या सहवासात असणाऱ्या सर्व लोकांचं हित बघितलं. अनेक गोरगरीब मुलींचे विवाह त्यांनी करून दिले आणि अशा पद्धतीने काळे साहेबांनी समाजकारण केलं. पुढे चालून कारणात देखील त्यांनी बरीचशी प्रगती केलेली होती. पुलक सरकारमध्ये असताना त्यांनी शिक्षण मंत्रीपद देखील भूषवलेलं होतं आणि देशाच्या विकासासाठी विशेष करून नगर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी काळे साहेबांचं भरीव असं योगदान राहिलेलं आहे आणि ते योगदान आपण सर्वांनी नेहमीच स्मरणात ठेवायला पाहिजे. काळे साहेबांचं एक वाक्य आहे, ते वाक्य मी जसंच्या तसं आपल्या समोर वाचतोय. काळे साहेब म्हणायचे की आम्ही गंगाथडीची माणसं बुडणाऱ्याला इथली माणसं पाणीत उडी टाकून वाचवतात. आम्ही गंगाथडीची माणसं आहोत. जो व्यक्ती गंगेत बुडत असतो त्या गंगेत बुडणाऱ्या व्यक्तीला आम्ही स्वतः पाण्यात उडी मारून वाचवत असतो. काठावर बसून त्याला पोहायचे धडे शिकवत नाही. आम्ही प्रत्यक्ष त्या कार्यात उतरत असतो, हा त्याचा अर्थ होता. आणि म्हणून मला म्हणावं असं वाटतं की कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी आपली ही जी कर्मवीर एज्युकेशन सोसायटी आहे तिचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं, हे गौतम पब्लिक स्कूल. आणि एक वेळ अशी आली होती की या गौतम पब्लिक स्कूलला खरोखर चर्चेचा विषय होता. माझ्या कानावर सुद्धा मी ही चर्चा ऐकलेली होती की बंद होऊ शकते, कुलूप लागू शकतो. पण त्या दरम्यान काळे साहेबांची पारख बघा, काळे साहेबांना माणसं ओळखायला यायची. काळे साहेब माणसं ओळखायची आणि माणसं ओळखून आपले माननीय प्राचार्य श्री नूर शेख सरांसारखे त्यांनी माणसं निवडले आणि खऱ्या अर्थाने सरांवरती जबाबदारी देऊन ही शाळा पुन्हा पूर्ववत आणि केलीच नाही तर तिच्यामध्ये दहा पटीने सुधारणा घडवून आणण्याचं काम केलेलं आहे. आपण म्हणू शकत नाही की पूर्वी प्रमाणे ही शाळा झालेली आहे, तिच्याही पुढे या शाळेने पाऊल टाकलेलं आहे. मला सांगायचं तात्पर्य हे आहे की काळे साहेबांची नजर जी होती ती रत्न पारख्याची नजर होती. काळे साहेब माणसं ओळखायचे. काळे साहेबांचे बरेचसे गुण होते. काळे साहेब कधीही कुणाचंही ऐकून घेत नसायचे. कुणी जर काही सांगायला आलं, कुणाच्या बद्दल जर कोणी तक्रारी केल्या तर त्या तक्रारीची सहनिशा झाल्याशिवाय काळे साहेब पुढचं पाऊल उचलत नसायचे, खात्री करायची. पण आज आपण बघतो, आपल्याला तुम्ही असो, मी असो, कुणी असो, एखाद्याने काही सांगितलं तर आपण ते खरं मानून बसतो आणि कुणाच्या तरी त्या सांगण्यावर आपण चुकीचं काहीतरी करून बसतो. ही स्थिती आजच्या याच्यामध्ये आपल्याला दिसते. मग राहत असताना गावातलं उदाहरण घेता येईल, शहरातलं उदाहरण घेता येईल, काम आपण काम करतो त्या ठिकाणचं उदाहरण घेता येईल की आपल्याला थोडंसं जरी कोणी काही येऊन सांगितलं तर आपण ते सत्य मानतो, खरं मानतो आणि मग त्या मागचा हेतू काय आहे काय नाही न समजावून घेता आपण लगेच त्या व्यक्तीशी वैर करायला सुरुवात करतो, त्याच्याशी भांडायला सुरुवात करतो किंवा त्याला हे करायला सुरुवात करतो. याला कसं तरी आपल्याला हे करता येईल हे करण्याचा प्रयत्न करतो.
आणि मग कामाच्या ठिकाणी वाद वाढतात, तेढ निर्माण होतात. मात्र आपले नूर शेख सर जे आहे ते देखील हा विचार करून काम पुढे घेतात. सरांनी माझ्या मते कालच आपल्याला सांगितलं पठारे सर की नेहमी काम करत असताना तुम्ही सगळ्यावर विसंबून राहू नका किंवा डायरेक्ट कोणावरती विश्वास ठेवून काम करू नका. तुम्ही ज्याच्याबरोबर काम करताय त्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवून राहू नका. काम करताना आपले निर्णय स्वतः आपण घ्या. अशा पद्धतीचे विचार काळे साहेबांचे सुद्धा होते. काळे साहेब सुद्धा कुणाचं ऐकून घेत नसायचे, स्वतः खात्री करायचे आणि मग पुढे ते निर्णय घ्यायचे. अशा पद्धतीने काळे साहेबांचं हे जीवन होतं. काळे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर खूप काही बोलता येतं आणि वेळ पुरणार नाही, परंतु वेळेची मर्यादा लक्षात घेता आणि माझ्या पामराचे शब्द तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यांची कीर्ती, त्यांचं कर्म एवढं आहे की माझ्यासारखा व्यक्ती त्यांच्यासाठी शब्द शोधू शकणार नाही. त्यांचं वर्णन करायला, त्यांचं कौतुक करायला, त्यांची स्तुती करायला मला शब्द अपुरे पडतायत आणि म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.